हॅलो गायज, नमस्कार मंडळी. तर खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर Akshara Bhavsar twenty one. So आज आम्ही चाललो आहे, आज आहे सॅटर्डे, आज आम्ही चाललो आहे मूवीला. सो थोडंसं एन्जॉय करून देतो आहे आणि आम्ही चाललो आहे नऊ ते बाराचा शो. आता वाजले आहे साडेआठ, पावणे नऊ झालेले आहेत. तर चला मी आता चालली आहे, भेटूया आपण. टाईम होऊन गेला आहे, खूप टाईम होऊन गेला आहे. तिथं मूवी चालू नको व्हायला पाहिजे, तो पचका होऊन जाणार माझा. स्टार्टिंगचं जे आहे तेच मी मिस करून देईल. आणि पहिली गोष्ट माहीत नाही आहे कोणता मूवी बघतोय, जो भेटेल तो आम्ही बघणार आहे. कदाचित सिंघम बघायचा आहे आम्हाला. सो सिंघमचं जर भेटलं तर सिंघम बघूया, न तो दुसरा अजून जो नवीन आलेला आहे भूलभुलैया थ्री, तोही मे बी असल अवेलेबल सीट, तर तो बघू ना तर तो बघू. तर बघू आता तिथं कोणतं तिकीट भेटतंय आणि तिथं कोणता मूवी आम्हाला बघायला भेटणार आहे. माझ्या ननंदबाईला सोडायला गेलेले आहेत आणि त्यांना सोडून मला घ्यायला येणार आहे. तर मी खाली आलेली आहे, त्यांची वाट बघते. तोपर्यंत राऊंड मारून घेऊया. बसू, चलो फिर चलते हैं नाईट की लॉंग ड्राईव्ह, मूवी टाईम. आता आम्ही चाललोय मूवीला, त्यांना सोडून आलेलो आहे. मला बाबा पंधरा वीस मिनिटात म्हणजे जवळच आहे, अर्धा तास पकडून घ्या, अर्ध्या तासात पोहोचून जाणार आहे. आणि आता तिथं भेटूया, फोटोशूट वगैरे करूया, मग आपण मूवी बघूया. आमच्याकडं सोसायटी बघू शकता किती सुंदर लाइटिंग केली. दिवाळी संपली आहे तरी आमची दिवाळी इथं संपलेली नाहीये. सिनेमा हॉल is from हळू हळू फायनली पोचलोय आम्ही. चला उतरूया. हम पोहोच गए. हे बघा, हे तिकीट काउंटरच आहे. हे तिकीट काउंटरच आहे ना. फायनली आम्ही पोहोचलो आहे. सिंघम बघणार आहे आम्ही. सिंघम, सिंघम ना तर कोणता?
भूलभुलैया.
भूलभुलैया. चला आता तिकीट काढूया आणि वरती जाऊया. खूप पब्लिक आहे इथं आज मूवी बघायला. टाइम अप झालेला आहे. मेरे को पता नहीं ना उधर का, तो मैं भूल भूल गई तो.
आम्ही जाणार होतो.
Lift one, lift two, lift three. ना बंद नाही करत आहे. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे राम. सिंगम सिंगम. पाण्याची बॉटल घेऊन आली आहे. पाण्याची बॉटल घेऊन आली. पाण्याची बॉटल.
काय केलं काय माहिती.
फायनली पोचून गेलोय Rajhans cinema. Enjoy the movie. खूप सुंदर आहे आणि एकदम स्वच्छ असं आहे. गर्दी आहे आणि खूप गजगज गजगज झालेलं आहे, कारण की सिनेमा सिनेमा हॉलला पूर्ण भरून गेलेला आहे. खूप पब्लिक आहे इथे, खूपच. बॅग फुल. ही पाण्याची बॉटल चेक करणार आहे मी. इथं पाण्याची बॉटल आणली, बॅग चेक करणार आहे. मला हसू येते, ती जर बॅग चेक करेल तर ओरडायला नको. आतमधलं हे दाखवते, आतमध्ये कसं आहे ते बघू शकता तुम्ही माझ्या मागे. खूप सुंदर आणि स्वच्छ असं न्यू मॉल इथं रेडी केलेलं आहे. चालू झाला मूवी, चालू झालाय. चला जाऊया मूवी बघायला.
नाही.
चला आता भेटूया मूवी नंतर. Bye bye.
चीज आम्ही प्लेनच
कोणते घ्यायचे हे की हे
घेताय का तुम्ही? काय चीज वाले भारी लागतात.
कोणते घ्यायचे? पण ते खूपच भारी पिक्चर आहे, एकदम भारी पिक्चर आहे. पैसा वसूल आहे. नक्कीच तुम्ही या आणि पूर्ण मूवी बघा. पब्लिक पब्लिक रात्रीची बारा वाजत आले. मूवी चालू झालाय, पण इथं अजून नंबर चालू आहे घेण्यासाठी. चलो आजची पाहिजे.
ले लो ले लो ले लो ले लो, मूवी चालू हो गई है. नंबर लागला पॉपकॉर्नसाठी, पण मूवी चालू झालेला आहे. आम्ही चाललो आतमध्ये. Bye bye. एकदम भारी पिक्चर आहे, एकदम भारी. अनलिमिटेड कॉमेडी, अनलिमिटेड क्रेज आहे आणि सुपर डुपर हिट होणार आहे हा मूवी. नक्कीच तुम्ही या आणि हा मूवी बघा. आणि चला आता आपण जाऊया बाहेर. किती गर्दी आहे. सिंघम, चुलबुल पांडेचा सिंघम येणार आहे नेक्स्ट पार्ट. कसा वाटला सिंघम?
हा, भारी होता.
सिंघम कस?
खूप खूप छान, खूप खूप छान.
एक नंबर सिंघम मूवी.
एक नंबर.
लवकर लवकर जा, लवकर लवकर सिंघम बघा.
खूप सुंदर.
आणि अनलिमिटेड कॉमेडी, हा पैसा वसूल मूवी आहे, पैसा वसूल.
हा,
लवकर जा आणि एकदम त्याला फाय स्टार देऊन द्या, एवढा भारी पिक्चर आहे, खूप भारी पिक्चर आहे. आता वाजले रात्री, रात्रीचा एक वाजलाय, आम्ही आता घरी चाललोय.
अंडररेटेड झालाय तो.
तर चला भेटूया आता घरी. तर आम्ही फायनली घरी आलो आहोत. तर दीड वाजून गेलाय रात्रीचा आणि मूवी बघून झालेली आहे आणि घरी आलोय. तर नक्कीच तुम्ही हा मूवी बघायला जा, खूप चांगला मूवी आहे आणि खूप अनलिमिटेड कॉमेडी आहे रणवीर सिंगची आणि अक्षय कुमारची. तर नक्की सांगा. अरे लिफ्ट अटकून गेली. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच कमेंट करा आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी तयार राहा. लवकरच नेक्स्ट ब्लॉग मी शेअर करणार आहे तुम्ही. आणि खूप खूप धन्यवाद जे की मी मुंबईचा जो ब्लॉग टाकला होता त्याच्यासाठी तुम्ही एवढं चांगलं हे केलेलं आहे, खूप चांगले व्ह्यू आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.